या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
पुण्याकडे जाणारी ट्रॅव्हल्स पलटी, 3 गंभीर तर 18 प्रवासी किरकोळ जखमी. राष्ट्रीय महामार्ग 65 वर साई गणेश ट्रॅव्हल्स पलटी, 3 गंभीर, 18 प्रवासी किरकोळ जखमी. सोलापूर, टेंभुर्णी, 5 जून 2025. अहमदपूर जिल्हा लातूर येथून पुण्याकडे जाणारी साई गणेश ट्रॅव्हल्स क्रमांक MH 48 K 1981 ही प्रवासी बस राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 वर मो आडेगाव, तालुका माळशिरस हद्दीत अपघातग्रस्त झाली. गुरुवारी पहाटे सुमारे 3 वाजून 51 मिनिटांनी हा अपघात घडला असून बस उलटून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. बसमध्ये एकूण 35 ते 40 प्रवासी होते. यापैकी 3 प्रवासी गंभीर जखमी असून 17 ते 18 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर बसचा चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार, PSI Dhapte, highway पेट्रोलिंगचे HC Pawar व PC Ingole, अपघात पथकाचे HC Sarde आणि पोलीस मित्र HC Kadam हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सर्व प्रवाशांना बाहेर काढून जखमींना तातडीने मार्स हॉस्पिटल टेंभुर्णी येथे उपचारासाठी हलवले. यासाठी अकबर खान याची खासगी अँब्युलन्स, 108 आपत्कालीन सेवा आणि टोल नाक्यावरील अँब्युलन्सचा वापर करण्यात आला. जखमी प्रवाशांवर उपचार सुरू असून पुढील तपास पोलीस करत आहेत. ट्रॅव्हल्सच्या चालकाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.